पुणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या सीमेवर असलेलं श्रीगोंदा तालुक्यातील दाणेगाव. 12 मार्च रोजी या दाणेगावातील एका विहिरीत शीर, हात आणि पाय नसलेला एक मृतदेह आढळला. त्यानंतर 12 मार्च रोजी परिसरातील दुसऱ्या विहिरीत या मृतदेहाचा हात, पाय आणि शिरही आढळलं. हा प्रकार इतका भयानक होता की कोणाच्याही अंगावर काटा येईल. आणि हा मृतदेह होता गावातीलच तरुण mauli gavhane याचा. 6 मार्च रोजी माऊली 12वीचा पेपर देण्यासाठी घरातून बाहेर पडला, तेव्हापासून तो बेपत्ता होता. माऊलीचा असा विचित्र अवस्थेत मृतदेह सापडल्यानंतर त्याचा खून कोणी आणि का केला असावा याची चर्चा सगळीकडे सुरू होती. त्या दरम्यान आज सकाळच्या सुमारास माऊलीच्या खुनाचा तपास लागलाय. गावातील दोन तरुणांनी त्याचा काटा काढलाय, पण का? त्यांनी माऊलीचा खून का केला आणि आता या प्रकरणात उज्ज्वल निकमांची मागणी का होतीये? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtrabhumi. 7 मार्च रोजी mauli gavhane हा त्याच्या 12वीचा पेपर असल्यामुळे शिरूर इथल्या सिटी बोरा कॉलेजमध्ये पेपर देण्यासाठी गेला. मात्र पेपर सुटल्यानंतरही तो घरी परतला नसल्यामुळे त्याच्या कुटुंबियांनी त्याचा शोधाशोध सुरू केली. अशा 2 दिवस होऊनही माऊलीचा कसलाही ठाव ठिकाणा न लागल्यामुळे शेवटी 9 मार्च रोजी कुटुंबियांनी शिरूर पोलीस स्थानक गाठून तो बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर 12 मार्च रोजी गावातील विठ्ठल मांडगेच्या शेतातील विहिरीमध्ये एका पोत्यात एक मृतदेह आढळला. त्या मृतदेहाचं शीर, दोन्ही हात आणि उजवा पाय हा धडापासून वेगळा करण्यात आला होता. तसंच पाण्यात असल्यामुळे मृतदेह कुजण्यास देखील सुरुवात झाली होती. त्यामुळे मृतदेहाची ओळख पटवणे हे अवघड चाललं होतं. शिवाय हा मृतदेह माऊलीचा नसल्याचं त्याच्या कुटुंबियांनी सांगितलं. पण खरं बघायला गेलं तर ही फक्त त्यांच्या मनाची समजूत होती. मृतदेहाच्या कमरेला असणारा करदोळा आणि माऊलीच्या कमरेला असणारा करदोळा याच्यामध्ये साम्य होतं. पण हे ऐकण्यास माऊलीचे कुटुंबीय तयार नव्हते. पुढे 15 मार्च रोजी परिसरातील दुसऱ्या विहिरीत एका गाठोड्यात शीर, दोन्ही हात आणि पाय आढळले. त्यानंतर माऊलीच्या आईने त्याच्या कानात असलेल्या बाळीवरून ओळखलं की हे शीर माऊलीचंच आहे. शिवाय पडताळणी करण्यासाठी माऊलीचे वडील सतीश गव्हाणेची DNA चाचणी देखील करण्यात आली. माऊलीचा इतका क्रूरपणे खून करण्यात आल्यानंतर त्याचे कुटुंबियांनी गावकरी मोठ्या प्रमाणात आक्रमक झाले होते. त्यांनी nagar पुणे महामार्ग रोखण्याचा इशारा देखील दिला. त्यामुळे पोलिसांवर मोठ्या प्रमाणात दबाव निर्माण झाला होता. पोलिसांनी तात्काळ गावातील CCTV footage तपासले, तसंच आपल्या खबऱ्यांचं नेटवर्क देखील पसरवलं आणि त्या आधारे 6 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. त्यामध्ये सागर दादाभाऊ गव्हाणे हा 20 वर्षाचा तरुण देखील होता. गेले काही दिवसांपासून त्याच्या हालचाली या संशयास्पद होत्या, त्यामुळे तो गावाला होता. पुढे पोलिसांनी त्याला चौकशीसाठी घेतलं आणि पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. खरं तर sagar gavhane याचे गावातील एका अल्पवयीन तरुणासोबत समलैंगिक संबंध होते आणि हेच समलैंगिक संबंध बनवताना माऊली गव्हाणेने सागर आणि त्याला पाहिलं होतं. त्यामुळे त्यांना भीती होती की माऊली हा या गोष्टीचं वाच्यता सगळीकडे करेल. त्यामुळे 7 मार्च रोजी पेपर सुटल्यानंतर सागरने माऊलीला फोन लावून बोलावून घेतलं आणि त्यानंतर आपल्या साथीदारासोबत त्याचा खून केला. तसंच पुरावे नष्ट करण्यासाठी इलेक्ट्रिक कटरच्या साहाय्याने त्याच्या शरीराचे तुकडे तुकडे केले. यातलं शीर आणि हात पाय वेगळे करून एका पोत्यात भरले, तर धड एका पोत्यात भरलं. त्यानंतर दोन्ही पोते वेगवेगळ्या विहिरीमध्ये त्यांनी फेकून दिले.
आता हा प्रकार समोर आल्यानंतर गावातील नागरिक आक्रमक झाले. त्यांनी माऊली याचा अंत्यसंस्कार हा sagar gavhaneच्या घरासमोर करायचा तर दशक्रिया विधी ही त्या अल्पवयीन तरुणाच्या घरासमोर करायची असा निर्णय घेतलाय. sagar gavhane याचं घर हे गावाच्या मध्यभागी आहे, त्यामुळे पोलिसांचा याला विरोध होतोय. मात्र गावकरी यावर ठाम असल्यामुळे दाणेगावला छावणीचे स्वरूप आलंय. तसंच sagar gavhane आणि तो अल्पवयीन या दोघांना फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करावी अशी मागणी देखील गावकरी करतायत. गावकऱ्यांचं म्हणणं आहे की सागर आणि तो अल्पवयीन तरुण हे जर उद्या तुरुंगातून सुटले तर ते भविष्यात यापेक्षाही गंभीर गुन्हे करू शकतात. त्यामुळे या केसमध्ये अनुभवी उज्ज्वल निकम यांचीच नेमणूक व्हावी. तर यामध्ये दुसरा अँगल म्हणजे या गुन्ह्यात आणखी काही आरोपी सहभागी असल्याची शक्यता पोलिसांनी दाखवली. त्यामुळे त्यांचा शोध पोलिसांकडून घेतला जातो. शिवाय ही हत्या केवळ व्यक्तिगत रागातून झाली की यामागे आणखी काही मोठे कारण आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. आता पुढे या प्रकरणात काय होतं हे तर आपल्याला वेळ आल्यावरच कळेल. आता तुम्हाला काय वाटतं, या हत्येमागे आणखी काही आरोपींचा सहभाग असायची शक्यता आहे का? तसंच या प्रकरणात उज्ज्वल निकम यांची नेमणूक व्हावी का? तुमचं मत आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.